नमस्कार. श्री जी के प्रधान लिखित आणि डॉक्टर रामचंद्र ज जोशी यांनी अनुवादित केलेली साद देती हिमशिखरे ही कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण पुढचा म्हणजे सहाव्या भागाला सुरुवात करतो आहोत. श्री चेट्टीयार यांचे नाव मद्रासचे उद्योगपती म्हणून मशहूर होते. चेट्टीयार कुटुंबीय गुरुदेवांच्या शिष्यवर्गात त्यांच्या वडिलांपासून मोडत असत. स्वतः चेट्टीयार अति आनंदी वृत्तीचा, धडधाकट प्रवृत्तीचा, जवळजवळ पन्नाशीचा गृहस्थ. सौ चेट्टीयारही उच्चकुलीन प्रसिद्ध घराण्यातल्या मध्यम वयाच्या नि समाज कार्यकर्त्या म्हणून प्रसिद्ध. त्यांना एक मुलगा आणि एक कन्यका. मुलीचे लग्न एका धनाढ्य श्रीमंताच्या मुलाशी झालेले असून मुलगा वडिलांच्याच धंद्यात लक्ष घालत होता. त्याचेही लग्न होऊन वर्षच झालेले होते. शहराबाहेर सुखवस्तू वस्तीत चेट्टीयार यांचा प्रशस्त आलिशान बंगला होता. चोखंदळपणे बंगल्याची सजावट केलेली होती. सामान सुमानात सुद्धा एक विशिष्ट सौंदर्यदृष्टी जाणवत होती. ठिकठिकाणी पाहुण्यांची देखभाल करायला नोकरवर्ग सज्ज होता. अशा या कुटुंबात वावरताना मला तर मोठा आराम वाटला, बरे वाटले. गुरुदेवांच्या खोलीसमोरच मलाही खोली देण्यात आली होती. दाढीने स्नान उरकून मी गुरुदेव ज्या प्रशस्त दिवाणखान्यात बसले होते तिथे आलो. गुरुदेवांचे दर्शन घेण्याकरता बरीच मंडळी जमली होती. माझी नि चेट्टीयार यांच्या मुलाची नि मुलीची गाठ दिवाणखान्यातच झाल्यावर मनात येऊन गेले, केवढा पैसा ओतलाय या वास्तूत. कुठेही एवढा म्हणून हात आखडता घेतला नाही. आराम आणि सौंदर्यही. दोन्ही भावंडे सुशिक्षित होती. दोघांनीही उच्च शिक्षण घेतले होते आणि त्यांच्या वागण्या बोलण्यात एक विशेष लाघव होते. बोलता बोलता गुरुदेवांनी काय काय चमत्कार केले आहेत वगैरेच्या गोष्टी त्यांनी मला सांगितल्या. त्यांच्याही मते गुरुदेवांजवळ बुद्धीला बधीर करण्यासारखे काहीतरी विशेष होते. अतिंद्रियच नव्हे तर अतिमानुष असे कितीतरी चमत्कार त्या दोघांनी स्वतः अनुभवले असल्यामुळे गुरुदेवांजवळ दैवी शक्ती आहे याबद्दल त्यांची बालंबाल खात्री पटल्याचे कबूल केले. गावातून दर्शनाला आलेल्या काहींनी या आमच्या गप्पात भाग घेऊन गुरुदेवांच्या ठाई असलेल्या दैवी सामर्थ्याबद्दल ग्वाही दिली. एवढ्या लहान वयात गुरुदेवांचे सान्निध्य मला कसे मिळाले याची त्यांनी खोदून खोदून चौकशी केली आणि त्यांच्या सान्निध्यात हिंडण्या फिरण्याची संधी मला मिळत आहे हे माझे परमभाग्य आहे असाही अभिप्राय त्यांनी अनाहूतपणे व्यक्त केला. दर्शनाकरता लोक अव्याहत येत होते आणि त्यातून मोकळे होऊन गुरुदेवांना उपहार घ्यायला एक वाजला. आम्ही सर्वजण जेवणघरात आपापल्या आसनावर स्थानापन्न झालो. कितीतरी तरतरेचे प्रकार जेवणात केले होते. मी चवीने जेवलो. खरोखरच मला स्वयंपाक फार आवडला होता. जेवण झाल्यावर संध्याकाळच्या सहा वाजेपर्यंत मला मोकळीक असल्याने वाटल्यास माझ्या मित्रांना भेटायला जावे असे गुरुदेवांनी मला सुचवले. श्री चेट्टीयार यांनी मी एक गाडी घेऊन जावे असे आग्रहाने सांगितले.
माझा विश्वविद्यालयीन सहाध्यायी त्यावेळी मद्रासच्या कॉलेजमध्ये प्राध्यापक होता. मी त्याला भेटायला गेलो. मला भेटल्याचा त्याला खरोखर आनंद झाला होता. मी त्याचा लेक्चरचा तास संपताच त्याच्या घरी जायचे ठरले. कॉलेजच्याच क्वार्टरमध्ये तो सपत्नीक राहत होता. त्याची पत्नीही पदवीधर असून शिक्षिका होती. आम्ही घरी पोचलो तो तीही आपले शाळेतले काम उरकून घरी आलेली होती. त्या उभयतांनी गुरुदेवांबद्दल ऐकले होते पुष्कळ, पण प्रत्यक्ष भेटीचा योग आला नव्हता. त्याच गुरुदेवांचा सहप्रवासी म्हणून मी आलो आहे हे समजताच त्यांना आश्चर्य वाटले. गुरुदेवांबद्दल त्यांच्या भक्तगणांकडून उभयतांनी इतक्या प्रशंसनीय गोष्टी ऐकल्या होत्या की त्यांना भेटण्याची त्या पतीपत्नीला कमालीची उत्सुकता होती. महात्मता किंवा अतिंद्रिय शक्तीवर त्यांचाही विश्वास नव्हता आणि निसर्गालाही नमवणारी शक्ती मनुष्याला संपादन करता येणे शक्य होईल हे त्यांना मान्य नव्हते. तरीही या तथाकथित पुरुषोत्तमाला पाहायची उत्सुकता मात्र त्यांना होती, निव्वळ कुतूहलजन्य. गुरुदेवांबद्दल त्यांनी मला कितीतरी प्रश्न विचारले. ते कोण, कुठले, ते राहतात वागतात कसे, विशेषतः ते जे काय चमत्कार करून दाखवतात असे बोलले जाते त्याविषयी तर प्रामुख्याने. त्यांना जेव्हा मी सांगितले की गुरुदेवांचा आणि माझा सहवास फार तर आठवड्याचा असेल, त्यामुळे त्यांच्या जीवनाबद्दल मी अनभिज्ञ आहे. नि चमत्कार म्हणाल तर माझ्यासमोर तरी अजून एकही चमत्कार त्यांनी घडवून आणलेला माझ्या पाहण्यात नाही. तेव्हा तर त्या दोघांची निराशाच झालेली दिसली. मात्र मी असेही सांगितले की गुरुदेव ही एक फार सज्जन व्यक्ती आहे आणि त्यांच्या व्यक्तित्वाभोवती अनाकलनीय असे चमत्कारिक वलय आहे हे मात्र खरे. अशा प्रकारे कित्येक विषयांवर आमची बराच वेळ चर्चा चालली होती आणि पुढील आयुष्यात काय करायचे ठरवले आहे या प्रश्नावर गोष्टी येऊन थडकल्या. मी मोकळेपणाने सांगितले, सध्या तरी मी काहीच ठरवलेले नाही, मजेत वेळ घालवतोय झाले. माझ्या स्नेहाने व त्याच्या पत्नीने आजीजीने मला सांगितले की जीवनात आता स्थिर व्हायलाच हवे. मी कुठेतरी नोकरी पत्करावी किंवा सरळ इंग्लंडला जाऊन उच्च पदवी तरी संपादन करावी. तसेच मी आता लग्न मुळीच लांबणीवर न टाकता लवकरात लवकर विवाहबद्ध व्हावे. चहा फराळ झाला. तोपर्यंत सहा वाजून गेल्याने मला वाटले आपणाला उशीर होत आहे. माझ्या स्नेह्याला नि त्याच्या पत्नीला गुरुदेवांना पाहायचेच होते. तेव्हा त्या उभयतांना घेऊन मी चेट्टियार यांचे घर गाठले. मी पोचलो तर आढळून आले की दिवाणखाना खच्चून भरला गेला असून पाय ठेवायला जागा नसल्याने लोक मिळेल त्या जागेवर दाटीवाटीने उभेही होते. उशीर केल्याबद्दल मी स्वतःला दूषणही दिली. त्या गर्दीतच लोकांना दूर करून दोन्ही पाहुण्यांसकट मी आत प्रवेश केला, पण गर्दी इतकी ठेचून होती की पुढे जाणेच अशक्य होऊन बसले. गुरुदेवांना बसण्याकरता किनखापी जरीचे काम केलेले उच्चासन व टेकायला लोट ठेवला होता. त्यांनी फेनधवल पेहराव केला होता आणि त्यांचा प्रभाव जनसमुदायावर स्पष्ट दिसत होता.
तोंडावर दिल हरखवून घेणारे स्मित होते नि विशाल डोळे तेजाने झळकत होते. मला दिवाणखान्याच्या एका दारापाशी उभा असलेला पाहून त्यांनी बसलेल्यांना विनंती करून मला आणि माझ्याबरोबरच्या पाहुण्यांना स्वतःपर्यंत यायला वाट करून दिली. मी त्यांच्यापर्यंत पोहोचलो तेव्हा कपडे बदलून येण्यास त्यांनी सांगितले. स्वतःच्या खोलीत जाऊन स्वच्छ परीटघडीचा पायघोळ पायजमा नि वर लांब बाह्याचा सैल कुर्ता घालून त्यांच्या समीप आलो. माझे मित्र व त्याची पत्नी गुरुदेवांच्या समोरच बसली होती. गुरुदेवांनी मला त्यांच्या स्वतःजवळ बसायला सांगितले आणि त्यामुळे सर्वच हजर असलेल्यांना माझा मोठा सन्मान झाल्यासारखे वाटले. साहजिकच माझ्याकडे सर्वांच्या नजरा कुतूहलाने वळल्या. दिवाणखान्यात समाजातील सर्व थरातले लोक जमलेले होते, पण मध्यम स्थितीतील दर्शनार्थींची संख्या जास्त असावी. सर्वच चांगले सुशिक्षित दिसत होते आणि तरीही एवढ्या मोठ्या संख्येने त्यांनी दर्शनार्थ का यावे हे मला समजेना. चमत्कार पाहायला मिळावे किंवा गुरुकृपा व्हावी म्हणून ते सर्वजण आले होते असे मानायला माझे मन तयार होईना. मी गुरुदेवांकडे पाहिले. ते शांत गंभीर होते. त्यांच्यात यत्किंचितही चलबिचल आढळली नाही आणि समोर एवढा जनसमुदाय बसला आहे याची जणू काही जाणीव नाही असे ते मोकळेपणाने बसले होते. टाचणी पडली तरी तिचा आवाज होईल अशी नीरव शांतता पसरली होती. आतुरतेने डोळे गुरुदेवांकडे लागले होते. पुढे काय होते याची जणू सर्व इंद्रिये एकतानतेने वाट पाहत होती. एक बहुशिक्षित सद्गृहस्थ श्रोतृवर्गातून उठला आणि म्हणाला, गुरुदेव, आपल्या मुखातून काहीतरी अमूल्य असा विचार ऐकण्याकरता आम्ही सर्वजण उत्सुक आहोत. प्रवचन किंवा भाषण करण्यापेक्षा गुरुदेव म्हणाले, तुम्ही आपल्या वैयक्तिक अडचणी काय आहेत त्या मांडा. म्हणजे त्याबाबत उहापोह करीत असताना जे सांगितले जाईल त्याचा उपयोग इतर श्रोत्यांनाही होईल व तुम्हालाही मार्गदर्शन घडेल. त्या सद्गृहस्थाने विचारले, सुख आणि शांती मिळवण्याचा सोप्यात सोपा उपाय किंवा मार्ग कोणता? दिवाणखान्यातील प्रत्येक श्रोत्याने उत्तर ऐकण्याकरता आपले कान टवकारले. जगात सुख आणि शांती मिळवण्याकरता प्रत्येकजण प्रयत्नाधीन आहे, गुरुदेव म्हणाले. व्यक्ती व्यक्तीप्रमाणे प्रयत्नांचे प्रकारही वेगवेगळे असतील, परंतु खरी अडचण आहे की सुख शांती म्हणजे नक्की काय हे समजून घेण्याचा मात्र कुणीच प्रयत्न करत नाही. जितक्या तीव्रतेने या प्रश्नावर आपली बुद्धी वळवायला हवी, मन केंद्रित करायला हवे, तेवढे ते केले जात नाही. सुख व शांती हे जर आपले खरेखुरे साध्य असेल तर साकल्याने ते काय आहे हे समजून घ्यायला हवे. नुसते शब्द किंवा तात्विक बडबड करून काही उपयोग होणार नाही. मनाला भंडावून सोडणारा, सतत टोचणी लावणारा तो प्रश्न झाला पाहिजे. समजावून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करून पाहाल तर आढळून येईल की आपण ज्याला सुख समाधान मिळवायचे म्हणतो ते दुसरे काही नसून ज्यामुळे असुख उत्पन्न होऊन त्यामुळे मनशांती बिघडते ते असुख उत्पन्न करणारे अडथळे वा कारणे नाहीशी व्हावीत अशी आपली मनापासूनची इच्छा असते.
तेव्हा या सुखसमाधानाला झाकोळून टाकणाऱ्या काय आणि कोणकोणत्या गोष्टी आहेत हा ज्याचा त्याने विचार करायला हवा. हा विचार सुरू झाला की आढळते ते असे: आपल्या इच्छा, ईर्ष्या किंवा महत्त्वाकांक्षा, वासना, अतृप्ती किंवा हावरेपणा, असूया वगैरे गोष्टींनी सारे जीवन गढूळते नि असुखी नि अशांती निर्माण होऊन केविलवाणी मनस्थिती उत्पन्न होते. यांना जर कोणत्याही रीतीने वा युक्तीने टाळता आले, त्यांचा निरास करता आला किंवा त्याची योग्य ती वासलात लावता आली तर सुख, शांती, समाधान उत्पन्न होऊ शकेल. अंमळ ज्याच्याकडे आपण अंगुली निर्देश करत आहोत ती आपणच उत्पन्न केलेली आहेत. तुम्ही ज्या समाजात राहता, ज्या तऱ्हेचे जीवन जगता, ज्या धार्मिक विचारधारा उराशी बाळगता, ज्या जातीशी वा विशिष्ट मतांशी स्वतःला निगडीत करता किंवा भल्या बुऱ्या पण वैयक्तिक कल्पना घट्ट धरून राहण्यातच जिवंत राहणे शक्य आहे असे तुम्ही मानता, त्या एकेकीमध्ये किंवा त्यांचा एकत्रित परिणाम म्हणून त्या कारणांचा जन्म झालेला आहे. याचाच अर्थ आपली शरीरे कितीतरी उबदार पांघरुणांनी झाकून टाकलेली आहेत आणि तरीसुद्धा इच्छा मात्र करीत असता मोकळ्या जीवनदायी वाऱ्याच्या झुळकेची. तेव्हा तुमचे तुम्हालाच प्रश्नांचे सोपे उत्तर गवसेल. पांघरुणे फेकून द्या तरच मोकळ्या वाऱ्याची झुळूक मिळून तुम्ही ताजेतवाने व्हाल. जे आपले नाही ते मिळवण्याचा हव्यास, आपण जसे नाही तसे होण्याची महत्त्वाकांक्षा, जे आपले नाही ते धरून ठेवण्याची आणि आपण कोणीतरी आहोत हे सतत दाखवण्याची धडपड ही ती फेकून देण्याच्या लायकीची असलेली पांघरुणे आहेत. जीवनावश्यक गोष्टींशिवाय आपण कितीतरी इतर गोष्टी मिळवण्याकरता उगाच धडपडत असतो. हा जो पसारा आपल्याभोवती आपण निर्माण करून ठेवतो तोच जीवनात अपेक्षित सुख व समाधानाच्या वाटा रोखून धरत असतो. जगात राहायचे तर जगरहाटीप्रमाणे वागायला हवे असा मूर्खपणाचा मुद्दा पुष्कळदा पुढे करण्यात येतो. आजचे जग कसे आहे हे पाहिले तर जिकडे तिकडे निरनिराळे धर्म, पंथ, जाती, उपजाती नि निरनिराळे वाद व मतप्रणाली यांचा नुसता गोंधळ माजला आहे. मी जी मते मानतो तीच खरी, मी आचरित असलेली जीवनसरणीच काय ती खरी नि विचारपूर्वक आखलेली नि तिचा अवलंब प्रत्येकानेच करायला हवा, हाच आग्रह पावलोपावली चाललेला असून आपली मते दुसऱ्यावर लादण्याचाच आटोकाट प्रयत्न सगळीकडे चाललेला आजच्या जगात दिसतो. त्यामुळे होते असे की आपले प्रभुत्व किंवा पुढारीपण, आपली प्रभावळ व अनुयायी, आपले व्यक्तित्व, आपली सत्ता निमत्ता इत्यादी कायम टिकवण्याकरता अव्याहत चाललेला झगडा हेच जणू जीवन अशी चुकीची विचारसरणी बद्धमूल होऊन बसली आहे.
भोवताली चाललेल्या धुमश्चक्रीत तुम्हाला सुख हाती लागायचे कसे? तुम्हाला निरव शांतता हवी असली तर ती या बाजारी गलबल्यात मिळायची कशी? इथे देणे नि घेणे, माझे नि तुझे याशिवाय भाषा नाही, हालचाल नाही, कर्तव्य नाही. तुम्ही येथे बहुसंख्येने जमला आहात. ऐका हो ऐका, ऐसे एकमेकांना सुनावत जर सगळेच ओरडू लागलात तर मी काय बोलतो ते कुणाला तरी नीट ऐकू येऊ शकेल का? कधीच नाही. प्रत्येकजण स्वतः शांत राहिला तरच या दिवाणखान्यात शांतता राहू शकेल आणि तेव्हा सर्वांना ऐकण्याचा आनंद मिळू शकेल. त्याचप्रमाणे आपली जीवनसरिता ज्यामुळे गढूळ होत आहे त्या त्याज्य गोष्टीपासून जेव्हा आपण दूर असू वा त्यांचा अडथळा जेव्हा आपण आपल्या हाताने बाजूला करू तेव्हा जीवन सुख शांतीपूर्ण होईल. नीरव शांततेचा लाभ बाजारातल्या गोंगाटात कधीतरी होईल काय? तेव्हा मूळ प्रश्नाचे स्वरूप समजावून घेणे हेच तो प्रश्न सुव्यवस्थितपणे सोडवण्याचे एकमेव साधन आहे. जीवनविषयक या प्रश्नाचे उत्तर आपल्या बाहेर कुठे शोधू पाहाल तर तो मानवी शक्तीचा आणि कालाचा निव्वळ अपव्यय ठरेल. जिथे जे काही नाही तिथे तुम्ही शोधित आहात. ग्रंथ, पोथ्या, पुराणे यांचे वाचन किंवा धार्मिक उपचार याने तुम्ही फार तर आधार पंडित व्हाल, पांडित्याचा अहंकार मात्र बळावेल. यापेक्षा जे मूलतः तुमच्याजवळ आहे ते तुम्हाला मिळवून देण्यात त्याचा काहीही उपयोग व्हायचा नाही. कारण पोथ्या पुराणातून, धार्मिक आचरणातून किंवा तांत्रिक उपचारातून, पठण पारायणातून चालवलेला हा सुखासमाधानाचा शोध वरवरचा, बाहेरचा आहे. दुर्दैवाचा भाग हा आहे की तुम्ही आपले जीवन अशा काही चाकोरीत ठाकून ठोकून बसवले आहे की त्यामुळे अचूक विचार करणे तर राहोच, पण स्वतंत्रपणे विचार करण्याची शक्तीच तुम्ही गमावून बसला आहात. तुम्हाला आवडणार नाही माझे बोलणे, पण वस्तुस्थिती अशी आहे की ऐकावे कसे, लक्ष देणे म्हणजे काय हे सुद्धा तुम्हाला मुळीच ठाऊक नाही. तुम्ही म्हणाल, आम्ही आता जे करत आहोत ते लक्षपूर्वक ऐकणेच नाही का? पण जरा अंतर्मुख होऊन पहा की इथे ऐकता ऐकता तुमच्या मनात त्याच वेळी काय चालले आहे. एकीकडे तुम्ही ऐकता आहात, पण मनात मात्र तुमची तुलना चालू आहे तुमच्या स्वतःच्या ज्ञानाशी, मी काय सांगत आहे त्याची. तुमची श्रवणभक्ती एकीकडे चालली असताना मी बोलतो आहे त्या अनुरोधाने कितीतरी गोष्टींची उजळणी तुमच्या अंतर्मनात चालू आहे. फार काय, ज्याचा माझ्या बोलण्याशी संबंध नाही अशा गोष्टींचाही विचार तुमच्या मनात याच वेळी चालू आहे. मनाची ही केवढी प्रचंड धडपड आहे. तेव्हा हे उघड नाही का की मी जे काय सांगत आहे त्याचे मर्म समजण्याकरता जे अवधान हवे आहे त्याला कितीतरी अनावश्यक गोष्टींची गळती लागल्याने मी जे सांगत आहे ते ऐकण्याची शक्तीच खरे पाहता राहिलेली नाही. आणि असलीच तर ती इतक्या क्षीणप्रद अवस्थेत आहे की त्याला ऐकणे म्हणणेच चुकीचे होईल. तेव्हा खरे म्हटले तर मी काय म्हणतो आहे हे साकल्याने समजण्याकरता सारे लक्ष ऐकण्याच्या क्रियेत केंद्रित करून, म्हणजेच साऱ्या शरीराचे कान करून ऐकलेत तरच त्यापासून फायदा.
मन जेव्हा संपूर्णतया मोकळे ठेवाल, खुले ठेवाल, तेव्हाच ते ऐकण्याचे काम कार्यक्षमतेने करील व मग तुम्हाला जे समजेल ते खरे समजणे. माझ्या सांगण्यावर स्वमताचे शेरे मारण्याचा उतावीळपणा ऐकत असतानाच करू नका. त्यामुळे तुमचा आणि इथे जमलेल्या इतरांचाही व्यर्थ कालक्षेप होईल. मी तुमच्या अडचणी सोडवण्याचा व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करत आहे. याकडे दुर्लक्ष होऊ देऊ नका. सत्याचे दर्शन व्हायचे, प्रश्नांची उकल जशी व्हायला हवी तशी व्हायची, तर समजून घेण्याच्या तळमळीने, खऱ्याखुऱ्या कळकळीने मी जे बोलत आहे ते ऐकण्याचा तुम्ही प्रयत्न करायला हवा. तुमचे तर्क तुम्ही लढवाल किंवा माझी उलट तपासणी करण्याचा प्रयत्न कराल तर त्यातून सत्याचे स्वरूप सुस्पष्ट व्हायचे राहील बाजूलाच. सत्याभोवती नसता गढूळपणाच जमा होण्याचा संभव जास्त. तुमच्या पांडित्याचे प्रदर्शन माझ्यापुढे किंवा इथे जमलेल्यांपुढे आपण केले म्हणजे त्यातून काही निष्पन्न होईल असे समजणे चुकीचे होय. त्याने फक्त कालाचा अपव्यय होणार आहे. श्रोत्यातून एकाने विचारले, मन विचाररहित निस्तब्ध पाहिजे म्हणता तर ते कसे करायचे? कोणत्या मार्गाने वा प्रक्रियेने मन स्थिर करता येईल? गुरुदेव म्हणाले, प्रक्रियेचा किंवा मार्गाचा तुमचा अर्थ जर एखादा मंत्र जपणे, देवतापूजन, ध्यानादी आचार सांगणे किंवा एखाद्या साधनेचा अवलंब करायला सांगणे असा विचारणाऱ्याला अभिप्रेत असेल तर मग मी आत्तापर्यंत जे बोललो ते त्याला समजलेच नाही असे म्हणावे लागेल. मंत्र, तंत्र, साधना याबद्दल जेव्हा लोक बोलतात ना, तेव्हा काहीतरी सबब सांगून अंगचुकारपणा करण्याचा तो एक प्रकार असतो. कारण जे काही करायचे आहे ते हेच की त्रयस्थपणे मनाच्या हालचालीचे सूक्ष्म अवलोकन करून आपले मन आहे तरी कसे हे स्वतःचे स्वतः समजावून घ्यायचे आहे. तुमच्या सुखदुःखाचे मूळ तुमच्या मानसिक घालमेलीत दडलेले आहे. जे काय व्हायचे आहे ते मनात व्हायला हवे आहे, बाह्य जगात नव्हे. मनात चाललेल्या घडामोडीचे अवलोकन करायचे आहे. ते मन कसे काम करते, विचार कसे उद्भवतात, महत्वाकांक्षा किंवा हावरेपणा उत्पन्न होतो म्हणजे नेमके मनात काय घडते वगैरे गोष्टींचा कानोसा घ्यायचा आहे. जितक्या तटस्थपणे नि अलिप्त राहून तुम्ही मनाच्या या सूक्ष्म हालचालीचे निरीक्षण करून त्यांचे नक्की स्वरूप समजावून घ्याल तेवढ्या प्रमाणात तुमच्या जीवनविषयक प्रश्नांची उकल होऊ लागेल. पडलेल्या प्रश्नांची उत्तरे मिळू लागतील. अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग सुस्पष्ट दिसू लागेल. तेव्हा तुमच्या सुख, समाधान, शांतीच्या आड येणाऱ्या अडचणींची उकल होणे, अडथळ्यांचे खरेखुरे स्वरूप समजणे हे तुम्ही आत्मसंशोधन केल्याने साध्य होणार आहे. दुसऱ्याने केलेले मार्गदर्शन, मग तो केवढाही अधिकारी मार्गदर्शक, पुरुष, गुरु किंवा ग्रंथराज असो, दिलेला मंत्र, दाखवलेले तंत्र, सांगितलेला पूजा अर्चनेचा प्रकार, पठण पारायणाचा मार्ग या कशानेही सत्यदर्शन होणार नाही. हां, आपण काहीतरी करतो आहोत अशी वंचना मात्र निश्चित उत्पन्न होईल. मात्र तो मार्ग खरा नसून ती निव्वळ पळवाट आहे, पाऊल वाट नव्हे.
फार तर तिला मळलेली वाट म्हणू पाहिजे. तर कोणीतरी म्हणाले, माफ करा पण गुरुदेव, गुरु किंवा वाटाड्या अगर मार्गदर्शक यांनी दाखवलेला मार्ग किंवा केलेला उपदेश यामुळे साक्षात्कार किंवा दर्शन घडत नसते असे का आपणाला सुचवायचे आहे? त्यांच्याबद्दल आजपर्यंत बोलले गेले वा बोलले जाते ते सर्व मूर्खपणाचे असून त्यात काही अर्थ नाही असे का आपले म्हणणे आहे? गुरुदेवांनी स्मित केले आणि म्हटले, तुम्ही एकाच प्रश्नात अनेक प्रश्नांची गल्लत करत आहात. आता मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐका. जग झपाट्याने बदलत आहे. जीवनविषयक जुनी मूल्ये झपाट्याने बदलत आहेत. जुन्या जमान्यात गुरु या शब्दाचा एक वेगळा अर्थ होता. आगळे स्थान नि महत्त्व होते. ते महत्त्व केव्हाच नाहीसे झाले आहे. पूर्वीच्या काळी गुरु या शब्दामागे एक प्रकारचे वैशिष्ट्यपूर्ण असे सामाजिक, धार्मिक नि नैतिक अधिष्ठान होते. त्याचा आता मागमूससुद्धा राहिलेला नाही. पूर्वीच्या जीवनात भौतिकतेला स्थान नव्हते, असले तर अत्यल्प. आजच्या जमान्यात तिच्याशिवाय दुसऱ्या कशाला महत्त्वच उरलेले नाही. आजची सारी जीवनमूल्ये भौतिक सुखे कशी मिळावीत या एका कसावर पारखली जातात. पूर्वीच्या जीवनात ज्या विचारसरणीने जीवन सुखी, शांत, समाधानी राहायचे त्या विचारसरणीचा बळी देऊन नवी भौतिक जीवनपद्धती आपण अधिकाधिक पत्करत आहोत. जीवनातील शाश्वत मूल्यांकडे दुर्लक्ष होत आहे हे त्यामुळे आपण विसरलो आहोत. उपदेश, प्रार्थना, पवित्र आणि आदरणीय ग्रंथ व धार्मिक पुस्तके यांचा पूर्वीच्या जीवनाशी घनिष्ठ संबंध होता. सध्याच्या भौतिकवादी विचारसरणीत त्याचे काही महत्त्व उरलेले नाही. आजच्या जीवनात त्यांना स्थान नाही. अर्थकारण हा नव्या जमान्याचा धर्म होऊन बसला आहे. पूर्वी ज्यामुळे जीवन सुखी व समाधानी राहत होते त्या मूल्यांचा अर्थ, मर्म किंवा महत्त्व न कळण्याइतक्या वेगाने नव्या आर्थिक आणि भौतिक विचारधर्माने जनमानसावर आपली पकड घट्ट केलेली आहे. जर काही शिल्लक असेल तर ते जीर्ण क्षीण अवस्थेत प्रत्यक्ष जीवनात त्याचे प्रतिबिंब कधीच उमटत नाही. शब्दांनी फक्त बडबडीच्या रूपाने त्याचे प्रदर्शन काय होईल तेवढे. दुर्दैवाने सध्या अशी स्थिती उत्पन्न झालेली आहे की भक्ती कशाशी खातात, श्रद्धा म्हणजे काय, प्रेम कशाला म्हणतात, साऱ्याचे खरे स्वरूप कोणते, नीती, सदाचार असा काही पदार्थ असू शकतो का, याचाच जिथे पत्ता नाही तिथे ईश्वराचे अस्तित्व कसे मानायचे? अर्थ न समजता या शब्दाचा उच्चार केला जातो किंवा उपयोग केला जातो सध्या. मग अशा स्थितीत गुरुसेवा आणि गुरुपदेश यामागील खरा भाव आजच्या जमान्यात कसा काय नि कितपत समजणार? आज लोकांना गुरु का हवा असतो? तर दैनंदिन जीवनाच्या विवंचनापासून सुटका होण्यासाठी.
अपेक्षित उतारा नाही सापडला की चालले हे दुसऱ्या गुरुच्या शोधात. थोडक्यात म्हणजे सध्या गुरु शब्दाला बाजारीपणा आला आहे. ती एखादी खरेदी करण्याची बाजारी वस्तू झाली आहे. जर एखादा गुरु जास्त शारीरिक सुखे आणि पैसा मिळवून देतो असे तुम्ही ऐकलेत तर सध्याचा गुरु सोडून हमखास नव्या गुरुच्या भजनी लागता, कारण त्याच्या भक्तीने तुमची संसारिक सुखे आणि सुखसाधने व आर्थिक सुबत्ता यात वाढ होणार आहे असे तुम्ही इतरांचे ऐकून पाहून मनाशी निश्चित केलेले असते. अशा प्रकारे लोक या गुरुकडून त्या गुरुकडे अशा गुरुशोधात अखंडपणे फिरत राहतात. गुरु या स्थानाची आणि शब्दाचीही निव्वळ घृणास्पद थट्टा आहे. अशा प्रकारे वस्तुतः जे गुरुबद्दल विचार करतात त्यांना निश्चितपणे गुरुची गरजही नसते. तुमच्या आर्थिक व ऐहिक अडीअडचणीच्या वेळी उपयोगी पडणारी गुरु ही कोणी पेढी नव्हे की उतारा नव्हे, पळवाट किंवा साधन नव्हे. गुरु हा आयुष्यातला व्यवसाय होऊ शकत नाही, ती संस्थाही नसते. कारण असे सत्य, खरेपणा, श्रद्धा, शक्ती, भक्ती, प्रेम, समर्पण बुद्धी नि आनंदमय स्थिती याची तुम्हाला कधीच अनुभूती नाही. त्यामुळे त्यांचे खरे अर्थही तुम्हाला समजलेले नसतात. सध्याच्या गुरुचीही हीच स्थिती आहे. त्यामुळे आंधळ्याला आंधळ्याने मार्गदर्शन करावे अशी आजची स्थिती आहे. स्वतः अज्ञानी दुसऱ्याला उपदेश तो काय करणार? माझे तुम्हाला स्पष्ट सांगणे आहे की अगदी मनापासून खोलवर विचार करा आणि तुम्हाला गुरुची आवश्यकता का भासते या प्रश्नाचे उत्तर शोधून पहा. माझी खात्री आहे की तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी स्वतः कष्ट करायला तयार नसल्याने स्वतःला काही कष्ट न पडता अन्य कोणीतरी तुमचे प्रश्न समजावून घेऊन व सोडवून तुम्हाला आराम देण्यात मदत करील तर ते तुम्हास हवे असते. गुरु या शब्दाची जादू तुम्हाला वाटत असली तर मी हेच म्हणेन की ज्याचा त्याने गुरु व्हावे. सत्याचे दर्शन होण्याला स्वतःचा गुरु स्वतः होण्यापेक्षा अन्य उत्तम मार्ग नाही. पुस्तकाचा उपयोग फक्त संदर्भ शोधण्यापुरता, त्याच्यापासून काही मार्ग सापडेल म्हणाल तर त्याने तुमची प्रगती फक्त खुंटेल. तुम्ही स्वतःच्या सुखसमाधानाच्या आड नसते अडथळे उत्पन्न करत आहात आणि अपेक्षित सुख आणि समाधान जर तुम्हाला मिळत नसेल तर त्याबद्दल इतर कोणी दोषी नसून तुमचे तुम्हीच दोषी आहात. मी एवढेच म्हणेन की कुणाच्याही कच्छपी लागू नका आणि गुरु वगैरे बाबतीत नसते खूळ डोक्यात आणू नका. गुरुदेव बोलायचे थांबले. त्यांचा मृदू मधुर आवाज तरीही कानात घुमत होता. श्रोतृवर्ग चित्रासारखा तटस्थ होता. क्षणभर का होईना सर्व दिवाणखानाभर नीरव शांतता होती. तेवढ्यात श्रोत्यातून कोणीतरी विचारले, माफ करा, पण ग्रंथ जर मार्गदर्शन करत नसतील तर मग ते लिहिले तरी कशाला? आत्तापर्यंत कित्येक महापुरुषांनी आणि प्रवक्त्यांनी ग्रंथाचे मनन करा म्हटले, ते सारे चूकच की काय?
कुणाही प्रवक्त्यावर वा महापुरुषावर टीका करण्याकरता किंवा त्याचे गुणगान करण्याकरता मी इथे बसलेलो नाही, गुरुदेव उत्तरले. किंवा कुणा ग्रंथकारावर मला टीका करायची नाही, तुम्हाला वाटते त्या अर्थाने. पण मी निक्षून सांगतो की पुस्तकामध्ये मार्गदर्शक म्हणून काहीही सामर्थ्य नाही. आधाराकरता त्यांचा उपयोग निश्चित आहे. प्रत्येक संताने व दार्शनिकाने त्याला जे अनुभव आले ते शब्दात ग्रंथित करण्याचा प्रयत्न जरूर केला आहे. त्या संत महंतांची वाट पुसत ते आपला जीवनक्रम घालवीत आहेत. त्यांनाच केवळ त्या ग्रंथलेखकाप्रमाणे जेव्हा जेव्हा अनुभव येतील तेव्हा तेव्हा त्या उपासकांना त्या ग्रंथातून त्या संत महंतांनी नमूद केलेल्या अनुभवाचा आधार मिळेल, उपयोग होईल, इतरे जनांना नव्हे. तेव्हा निव्वळ पुस्तक वाचण्याने किंवा प्रवचने ऐकण्याने काहीही साध्य होणार नाही. अपेक्षित साध्य ही अंतस्थिती आहे आणि केवळ बाह्य प्रयत्नाने त्याप्रत पोचता येणार नाही. साधकाने घेतलेले अनुभव यथातथ्यपणे शब्दांकित करता येत नाहीत, ते शब्द उणेच पडतात, त्यांचे सामर्थ्य लटके पडते. अनुभव शब्दातून विशद करण्याचे प्रयत्न थोडे नाही झाले, पण म्हणून त्या शब्दांनी अनुभवाची जी विशिष्ट स्थिती असते ती ते कधीच उत्पन्न करू शकले नाहीत. कारण अनुभव हे शाब्दिक नसतातच मुळी, आणि म्हणूनच शब्दांनी अनुभव मिळणेच शक्य नाही. ग्रंथ वाचनाने माहिती जमा होईल, वस्तुस्थिती समजेल, विद्वत्ता संपादन करता येईल, पांडित्य साधेल, जीवनात त्यामुळे विशिष्ट स्थान प्राप्त होईल, समाजात मान मरातबही मिळेल. व्यावसायिक यशापयशात ग्रंथवाचनाचा मोठा वाटा आहे. त्याने व्यावसायिक पारंगतता मिळवता येईल. कित्येक विषयात अगरशास्त्रात तज्ज्ञ म्हणून ओळखले जाऊ शकाल इतकेच. गुरुदेव जरा वेळ थांबले. कोणी काहीच प्रश्न उपस्थित केला नाही. दिवाणखान्यात शांत गंभीर वातावरण होते. जागेवरून उठून त्यांनी हात जोडले. त्या दिवशीचा प्रवचनाचा कार्यक्रम संपल्याची ती खूण होती. त्यांचे दर्शन घेण्याकरता श्रोतृवर्गात गडबड उडाली, पण कोणीही आपली जागा सोडू नये असा गुरुदेवांनी आदेश दिला. सावकाशपणे जनसमुदायातून ते चालू लागले. त्यामुळे सर्वांनाच विनासायास दर्शन घडले. दिवाणखान्यातून बाहेर पडेपर्यंत रात्रीचे आठ वाजून गेले होते. मी त्यांच्या पाठोपाठ बाहेर पडलो तेव्हा ते म्हणाले, माधव, आपण जरा मोकळ्या हवेत फिरायला जाणार आहोत. मी माझे स्लीपर पायात चढवले. नोकराने त्यांच्या खडावा त्यांच्या पुढे ठेवल्या. जिना उतरून आम्ही खाली आलो आणि दाराशी उभे असलेल्या मोटारीत बसलो. श्री चेट्टियारही तेवढ्यात गाडीत येऊन बसले. बंगला सोडून आम्ही मद्रासच्या सुप्रसिद्ध पुळणीवर आलो. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.